ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज MIDC येथील गुलमोहर कॉलनीतील लोक नागरी सुविधेपासून वंचित. 100 फुटी रोडचे काम रखडले, ढास, डुक्कर व सापांचा वावर. मिरज MIDC गुलमोहर कॉलनीमध्ये महानगरपालिकेकडून ज्या सुविधा मिळणं अत्यावश्यक आहेत त्या सर्व सुविधेपासून या कॉलनीला वंचित ठेवण्यात आलं आहे, असे येथील रहिवाशांचं म्हणणं आहे.
सदर कॉलनीमध्ये 100 फुटी रस्त्याची मागणी नगरसेवकांच्या मार्फत आयुक्तांपर्यंत आमदार सुरेश खाडे यांचा भव्य नागरी सत्कार करून या रस्त्याची मागणी करण्यात आली होती. नंतर अजितदादा पवार यांना या कॉलनीतील संपूर्ण रहिवाशांनी निवेदन देऊन या रस्त्याची मागणी केली होती. या काळात यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी तात्काळ नोंद घेऊन सदरचा रस्ता करण्याचे आदेश माजी आयुक्त सुनील पवार यांच्याकडे अहवाल ही मागितलेला होता. नंतरची बाब संपूर्णतः आज तागायत सगळी कामे गुलदस्त्यातच राहिलेली आहेत. या परिसरातील नागरिकांना नागरी समस्यांना दररोज तोंड द्यावं लागत असून येथे परिपूर्णता रस्ते, गटारे, ड्रेनेज लाईन आज तागायत अस्तित्वात झालेली नाही. तसेच कचऱ्याचे ढीग, चिखलमय रस्त्यातून मुलांना, पालकांना ये जा करावे लागत आहे. या परिसरात मोकाट कुत्री, डुकरांचा, गाढवांचा सुळसुळाट आणि डासांमुळे येथील लोक हैराण झाले आहेत. मोकाट कुत्र्यांमुळे येथील बालकांना घरच्या बाहेर पडणं देखील कठीण झालं आहे. तसेच या परिसरात विषारी नाग आणि विविध जातीचे साप निघत आहेत. ड्रेनेज व्यवस्था नसल्यामुळे बरेचसं पाणी हे रस्त्यावर येऊन साचतं आणि साचलेल्या पाण्याच्या दुर्गंधीतूनच रोगाचा फैलाव होत आहे. सतत मागणी करूनही आम्हाला सुविधा मिळालेल्या नसून त्यामध्ये महानगरपालिकेची आणि आमदारांची उदासीनता दिसून येतं. येत्या 10 दिवसात येथे सुविधा जर दिल्या नाहीत तर महापालिकेवर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घातला जाईल, असा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिलेला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
मी मीनाक्षी लोखंडे. इथे मी 25 ते 30 वर्षापासून रहिवासी आहे आणि इथं कुठलीच सुविधा नाही आहे, रस्त्यांची नाही. महिलांना अतिशय त्रास आहे इथे जनावरांचा, कुत्री, डुकरं, मच्छर, छोटे छोटे प्राणी, साप वगैरे बरेचसे निघतात आणि इथं काही आरोग्य अधिकारी वगैरे कधी आलेले बघितले नाहीत आम्ही. आणि ह्या रस्त्याची पण बऱ्याच वर्षापासून रस्ते बनायचे झालेलं आहे, पण त्यांनी कोणीच येऊन अजून सुरुवात केलेली नाही. तसेच शनिवारचा बाजार वगैरे महिलांनी इथं भरतो मोठा आमच्या इथे, पण इथल्या महिलांना शनिवारच्या बाजारला जायचं म्हणजे अगदी चिखलातून जावं लागतं आणि ते शेतकरी गरीब लोक येऊन बसतात, अक्षरशः चिखलात ते पूर्ण भिजलेले असतात.
तशा अवस्थेमध्ये ते आपला माल विकतात. ती एक समस्या फार वर्षापासून, म्हणजे जवळजवळ त्यांचा बाजार बसतो तेव्हापासून मी ऐकत आलेली आहे. त्यावरही काही त्या लोकांनी कंप्लेंट दिलेल्या आहेत बऱ्याचशा, पण कोणीच लक्ष देत नाहीये. ते एक व्हावं. आणि महिलांसाठी कचऱ्याची समस्या, कचरा गाडी कधी तर 2 दिवसातून, कधी 5 दिवसातून, आठवडा आठवडा येत नाही. तो कचरा बाहेर टाकू पण शकत नाही, त्यामुळे तो कचऱ्याचा घरात खूप घाण वास येतो. त्यात मच्छर, चिलटं, अशा चिलटांमध्ये आमच्या महिलांना स्वयंपाक करावा लागतो किचनमध्ये. तर ह्या सगळ्या समस्यांचं निवारण व्हावं आणि अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं, नाही तर आमच्या महिला फार चिडलेल्या आहेत. त्यांनी आता सांगितलं आहे की आम्ही सरळ आयुक्तांकडे जाऊन आंदोलन करणार, कारण लेकरांच्या शाळा पण आमच्या बुडलेल्या आहेत. जूनमध्ये आता शाळा सुरू झालेल्या आहेत मुलांच्या. चिखलातून गाडी सुद्धा काढता येत नाही. कितीतरी मुलं इथं पडलेली आहेत आमची जाता जाता. तुम्ही रस्त्यांचे फोटो घ्या आणि बघा हे रस्ते कसे आहेत. आणि ह्या आंदोलनावर आता उतरतील महिला, तेव्हा आयुक्तांनी कृपा करून आमच्या समस्येकडे लक्ष द्यावं, आमच्या बहिणींना सहकार्य करावं, अशी आमची नम्र विनंती आहे त्यांना.
मी जितेंद्र वायदंडे, गुलमोहर कॉलनी, मिरज MIDC या परिसरातला रहिवासी असून या परिसरात आम्ही गेले 15 ते 20 वर्षापासून इथं राहणारे हे सर्व नागरिक आहेत. आम्हाला इथं एकत्र येण्याचं कारण की शासनाकडून आणि इतर सर्व सुविधापासून आम्ही नागरिक सुविधापासून पूर्णपणे वंचित असून एकही कुठली नागरिक सुविधा या भागाला नाही आहे. फक्त नरक यातनेचं जीवन आम्ही इथं आता सध्या जगत आहे. ना लाईट, पाणी, ड्रेनेज, रस्ता, कुठल्या नागरिक सुविधा, कुठलीही सुविधा इथं नाही आहे, ना कुठले अधिकारी इथं लक्ष देतात. आम्ही वारंवार माननीय आयुक्त साहेब असतील, माननीय पालकमंत्री असतील, माननीय अजितदादा असतील, यांना आम्ही निवेदनाद्वारे इथं नागरिक सुविधांची मागणी केलेली आहे. परंतु आश्वासन मिळतात, परंतु प्रत्यक्षात कुठल्या प्रकारचं काम इथं झालेलं नाही आहे. आणि आताची जी परिस्थिती, पावसाळ्याची जर परिस्थिती फार बिकट आहे. लोकांना घरातून बाहेर पडणं मुश्किल झालं किंवा कुठल्या पाहुण्यांना घरी बोलवणं फार जोखमीचं झालेलं आहे. आमची शाळेची मुलं ह्या चिखलासाठी शाळेच्या मुलांच्या शाळा चुकत आहेत. चिखलामुळं रिक्षा येत नाहीत, नागरिकांना पण इथून वाहनं बाहेर जात नाहीत, मुलांच्या शाळा चुकतात, काय काय वेळेला मुलांच्या परीक्षासुद्धा चुकतात आणि अशा बिकट अवस्थेत आम्ही आता सध्या राहतोय. आमची शासनाला किंवा या महापालिकेला, आयुक्त साहेबांना एक नम्र विनंती आहे की साहेबांनी इथं व्हिजिट देऊन प्रत्यक्ष या परिसराची पाहणी करावी. त्यांना योग्य वाटलं तरच त्यांनी काम करावं, अन्यथा आमची काही अडचण राहणार नाही. परंतु त्यांनी या भागाकडे, आमच्या नागरिकांच्या या अडचणीकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला नागरिक सुविधा पुरवाव्यात, हीच आमची नम्र विनंती आहे.